कुळथाचे पीठ कसे बनवावे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे की कुळीथ हे किती पौष्टिक आणि आरोग्यासाठी हितकारक आहेत. त्या पिठाचे आज आपण माडगे बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक फुलपात्र पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. त्यामध्येच आपण एक चमचा साखर आणि एक चमचा गूळ घातलेला आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे आपण कुळथाचे पीठ घालून घ्यायचे आहे. साखरेचे आणि गुळाचे प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे एक इंच आल्याचा तुकडा मी फुलपात्रामध्ये चेचून घेतलेला आहे आणि त्याचा रस फुलपात्रात काढून घेतलेला आहे. आता गॅसवर पातेले ठेवून आपण हे ठेवल्यापासून चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होता कामा नये. दोन तीन मिनिटातच या माडग्याला उकळी येते. उकळी आल्यानंतर आपण आल्याचा रस फुलपात्रामध्ये काढून घेतलेला आहे, त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. अशा या माडग्याचा आस्वाद आपण केव्हाही घेऊ शकता. खास करून पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये हे पिण्यासाठी फार छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.